नमस्कार, मी Anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया आली की अक्षय तृतीयेला काय मेनू करायचा हा नेहमी प्रश्न पडतो. आंब्याचा रस, कैरीची डाळ, पन्ह हे तर ठरलेल्या गोष्टी असतात. हरभऱ्याची उसळ सुद्धा ठरलेली असते. परंतु या वेळेला मात्र मी एक वेगळा पदार्थ करणार आहे आणि तोच पदार्थ मी आज अक्षय तृतीयेच्या मेनूमध्ये दाखवणार आहे. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात आणि बघूयात काय मेनू करायचा आहे तो. आता पहिल्यांदा आपण आंब्याचा शिरा करून घेणार आहोत. तर त्याच्याकरता आपण एक दोन चमचे तूप घालूयात. घरचं तूप आहे, थोडीशी बेरी आली आहे बरं का, पण चालते, त्याला काही हरकत नाही, त्याने काही आपल्या शिऱ्याची चव बदलणार नाही. अगदीच जर आपण कोणी येणार असेल आणि आपण करणार असू तर त्यावेळेला मात्र तूप गरम करून घेतलं तरी चालेल, म्हणजे बेरी जी दिसतीये ना तुम्हाला ती त्याच्यामध्ये दिसणार नाही. त्याच्यात आपण एक वाटी रवा घातला. रवा आपला नेहमीचाच बारीक रवा आहे, तो आपण चांगला खमंग भाजून घेणार आहोत. तर शिरा करायला मी घेतलाय पहिल्यांदा रवा भाजायला घेतलाय. तर त्याच्या आधी मी काय काय तयारी केली, तर त्याच्या आधी मी वरण भाताचा कुकर लावून घेतला. हरभरे मी रात्रीच भिजत टाकले होते, तेही मी त्या कुकरमध्ये शिजत ठेवले. म्हणजे त्यामुळे एका कुकरमध्ये माझी तुरीची डाळ शिजली गेली, भात झाला आणि शिवाय हरभरे सुद्धा उकडले गेले. हरभरे उकडताना त्याच्यामध्ये मी मीठ थोडंसं घातलं, त्यामुळे हरभऱ्याला चांगली चव येईल. आता कुकर आपला गार होतोय तोपर्यंत आपण पहिल्यांदा आंब्याचा शिरा करून घेऊया. एखादा आपण स्वयंपाक करत असू त्यावेळेला जर जी कच्ची तयारी, मी नेहमी म्हणते की कच्ची तयारी स्वयंपाकाला लागण्याच्या आधी करून ठेवावी. आता ज्यावेळेला आपण देवाचा नैवेद्य दाखवतो त्यावेळेला कांदा लसूण आपण वापरत नाही, मग आपल्याला उसळी करता एक मसाला लागेल. त्याच्या त्याच्यामध्ये त्या मसाल्यामध्ये मी सु आपलं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, एखादी हिरवी मिरची आणि जिरे असं एकत्र करून ते वाटण वाटून ठेवले. त्यामुळे आपल्याला उसळ करायला वेळ लागणार नाही. आणि भेंडी चिरून ठेवली. आपल्याला कैरीची डाळ आज लागते की नाही, त्यामुळे कैरीची डाळ करता करण्याकरता मी सकाळीच हरभऱ्याची डाळ थोडी भिजत टाकली होती, त्यामुळे तीही आपली भिजली जाईल. आता एकीकडे हा स्वयंपाक होताना कैरीची डाळ मी करून घेईन. तर कैरीची डाळ कशी करायची किंवा चटणी कशी करायची, वरण भात कसा करायचा, ह्याचे सगळे व्हिडिओज आपण केलेले आहेत, त्यामुळे ते काही मी आज दाखवणार नाहीये. फक्त मुख्य पदार्थ म्हणजेच आंब्याचा शिरा, उसळ हे दोन चार पदार्थ आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जसा प्रसादाचा शिरा करतो त्याला एक वाटी रव्याला जवळजवळ एक वाटी तूप लाग घेतो, हो की नाही, तसं याला काही घ्यायचं नाहीये. दोन चमचे तूप पुष्कळ होऊन जातो, म्हणजे अंदाजे एक पाव वाटीला थोडं कमी असं तूप असेल हे.
रवा भाजला गेला आहे कसं समजायचं की ज्यावेळेला आपण हे हलवतो की नाही त्यावेळेला तो रवा आपल्याला हलका लागायला लागतो आणि रव्याचा हे पहा रंग बदलला गेला. रवा थोडासा फुलला आहे बरं का, म्हणजे असा थोडा मोठा झाला आहे, त्याच्यावरनं आपल्याला आपला रवा भाजला गेला असं लक्षात येतं. आणि मुख्य म्हणजे सगळ्या घरामध्ये रवा भाजल्याचा सुगंध पसरला जातो. आपला रवा भाजला गेलाय. मी आता गॅस लहान करते. त्याच्यात आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालणार आहोत. आणि पाणी घातल्या घातल्या लागली हलवायचं बरं का, नाहीतर मग त्या गुठळ्या जर तशाच शिजल्या गेल्या तर मग आपल्या खि ह्याच्यामध्ये शिऱ्यामध्ये गुठळ्या तशाच होतात. तर ह्याच्यामध्ये आपण एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर घालणार आहोत. म्हणजे अगदी गच्च भरून काही आपण एक वाटी साखर घेतली नाहीये. आपण जो नेहमीचा र शिरा करतो त्याच पद्धतीने करायचा आहे. साखर विरघळूस्तोवर आपण हे परतून घेणार आहोत. साधारण एक वाटी जर रवा असेल तर त्याला अडीच ते तीन वाट्या पाणी लागतं. आपण याच्यात दोन वाट्याच घातलाय कारण आपल्याला आंब्याचा रस घालायचा आहे ना, म्हणून. आपली साखर विरघळली गेली आहे. त्याच्यात आता हा एका हापूस आंब्याचा मी रस काढून घेतलाय, तो अंदाजे एक वाटी आहे, तो आपण याच्यात घालून घेऊयात. रस मिक्सरमधनं किंवा हँड मिक्सीने फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाही. गॅस लहानच आहे, पाण्याच्या ऐवजी दुधाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतो. आता हे आपण छान एकत्र करून घेऊयात. खरं म्हणजे आंब्याचा रस आहे की नाही तो अगदी मिक्सरमधनं अगदी पेस्ट केली पाहिजे असं काही नाही, थोड्याशा त्याच्या आंब्याच्या गुठळ्या असल्यानं त्यासुद्धा या शिऱ्यामध्ये खूप छान दिसतात. आहे की नाही, आंब्याच्या रसामुळे आपल्या शिऱ्याला किती छान रंग आलाय. आता एक वाफ आली की आपला शिरा तयार. एक चमचाभर तूप घालूयात, म्हणजे त्याला छान चकाकी येईल. आणि हा चमच्याला राहिलेला सुद्धा शिरा आपण याच्यात घालूयात. अतिशय पटकन होणार आहे आणि अगदी सणासुदीच केला पाहिजे असं नाही बरं का. जर हा, हा शिरा तुम्ही एकदा करून बघितला आणि तुम्हाला आवडला तर इतर वेळेला सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही जर डीप फ्रीझरमध्ये आंब्याचा रस स्टोअर करून ठेवला असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही असा शिरा करू शकता. ह्याच्यात तुम्ही आता काजू, बदाम, चारोळ्या जे काही तुम्हाला आवडत असेल ते घातलं तरी हरकत नाही. एक चिमूटभर वेलदोड्याची पूड घातली तरी सुद्धा हरकत नाही, पण मला स्वतःला फक्त आंब्याच्या स्वादाचा शिरा आवडतो म्हणून मी काही याच्यामध्ये वेलदोड्याची पूड वगैरे काही घातली नाही. आपला आंब्याचा शिरा तयार झाला. आता आपण उसळ करायला घेऊया.
मध्ये थोडासा वेळ आहे तोपर्यंत आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती देते. या पुस्तकाकरता तुम्ही जो मला प्रचंड प्रतिसाद दिला की नाही त्याकरता तुमचे खूप खूप मनापासून आभार. व्ह्युअर्सच्या खास मागणीवरून अजूनही आपण हे पुस्तक डिस्काउंटमध्ये देणार आहोत. हे पुस्तक घेण्याकरता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता उसळ करण्याकरता आपण अगदी एक दोन टीस्पून तेल आपल्या भांड्यात घालून घेऊयात. त्याच्यात आपण तेल तापले, मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की हळद, त्याच्यात आपण हे उकडलेले हरभरे आहेत ना ते घालूयात. हरभरे भिजायला कमीत कमी सात आठ तास लागतात बरं का, आणि उकडायला दोन तीन तरी शिट्ट्या लागतात. आता उसळीमध्ये आपण आपला नेहमीचा जो काळा मसाला आहे तो दोन चमचे घातला, लाल तिखट एक लहान चमचा, आणि आपण मघा म्हटल्याप्रमाणे खोबरं, जिरे आणि कोथिंबीर घालून जो हा मसाला वाटला तो आपण याच्यातला निम्मा मसाला याच्यात घालूया. त्यामुळे आपल्या उसळीला चांगला घट्टपणा येईल. ही अशी कोरडी उसळ केली तरी सुद्धा कधी छान लागते बरं का, पण आज आपण थोडीशी रस्सेवाली करणार आहोत, त्यामुळे याच्यात थोडं पाणी घालणार आहोत. त्यामुळे याच्यात मसाला आपण म्हणजे जे वाटण आहे आपलं ते थोडं जास्त घातलंय, नाही तर अशी सुद्धा उसळ खूप छान लागते. याला आणखीन थोडा घट्टपणा हवा असेल तर यातले असे एवढे हरभरे घ्यायचे आणि मिक्सरमधनं अर्धवट बारीक करायचे आणि ते ह्याच्यात घालायचे, त्यामुळे आपल्या रश्श्याला आणखीन घट्टपणा येतो. त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊया. थोडासा गूळ घातला तरी छान चव येते. आज काही मी गूळ घालणार नाहीये कारण मला फक्त मसाल्याचीच आमटी मसाल्याचीच उसळ करायची, पण एक तुकडा घातला ना गुळाचा की चव छान येते. आता आपली ही उसळ उकळते तोपर्यंत आपण भेंडीची भाजी परतून घेऊया. भेंडीची भाजी करताना आपण ह्याच्यात तेल घालूयात. ह्याच्यात आपण तेल तापलंय, मोहरी घालूयात. त्याच्यात आपण भेंडी घालूयात. अगदी जर आपल्याला कमी वेळ असेल आणि भेंडीची भाजी करायची असेल तर अशा वेळेला चक्क तेल तापवायचं आणि तेलामध्ये ही भेंडी अर्धवट तळून घ्यायची आणि मग भाजी करायची. त्यामुळे भेंडी परतण्याचा जो आपला वेळ असतो तो कमी होतो आणि भेंडी आपली पटकन होते. ही एक आजच्या भेंडीच्या भाजीची टीप. आणि भेंडी नेहमी मोठ्या गॅसवरच परतावी म्हणजे त्याचा चिकटपणा कमी होतो.
पण खरं सांगू का, काही भेंड्या ह्या चिकटच असतात, तुम्ही त्या किती परतल्या तरी त्याचा चिकटपणा कमी होत नाही. अशा वेळेला त्याच्यात लिंबू, चिंच असं काहीतरी घातलं की मग तो चिकटपणा कमी होतो. पण माझ्या मते लिंबू किंवा चिंच असं काही घातलं तर त्या भेंडीची जे परतून भाजी करत असू तर त्याचा स्वाद मात्र थोडासा वेगळा होतो. त्यामुळे आपण परतून परतूनच या भाजीचा चिकटपणा काढणार आहोत. ही आपली भाजी परततीये तोपर्यंत आपण उसळ झाली का बघूयात. आपली उसळ पण छान झाली आहे, रस्सा पण चांगला आपल्याला हवा तसा आलेला आहे. आता याच्यावर कोथिंबीर घातली की आपली उसळ तयार. ही आपण आता बाजूला ठेवून देऊयात आणि आपल्या भेंडीकडे बघूयात. नेहमी स्वयंपाक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण आता उसळीमध्ये ओलं खोबरं वापरलंय की नाही, मग आता भेंडीची भाजी करताना त्याचा स्वाद वेगळा येण्याकरता वेगळा मसाला वापरायचा, म्हणजे मग आपल्या स्वयंपाकाला चांगली चव येते आणि प्रत्येक पदार्थाचा स्वाद हा वेगळा होतो. आपली भेंडी परतून झाली आहे, त्याच्यात आपण लाल तिखट, गॅस लहान करायचा, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, धन्याची पावडर, थोडासा गरम मसाला, कोथिंबीर, अगदी चिमूटभर मी त्याच्यामध्ये बडीशोपेची पावडर घातली, त्यामुळे आपल्या भेंडीच्या भाजीला एक वेगळा स्वाद येईल. आता एकदा दोनदा हलवलं की आपली भेंडीची भाजी सुद्धा तयार झाली. त्याच्यात दाण्याचा कूट, ओलं खोबरं आपण काही वापरलेलं नाहीये. अशी आपली ही भेंडीची भाजी सुद्धा तयार झाली आहे की नाही. अगदी नेहमीचा सोपा साधा मेनू आहे. आंब्याचा रस तर आहेच आहे, परंतु आंब्याचा शिरा केल्यामुळे आपल्या या मेनूला आणखी रंगत आली असं मला वाटतं. अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आज आपण एक आंब्याचा वेगळा पदार्थ केला. तुम्ही नक्की हा मेनू करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.